कढई गरम झाली की त्याच्यामध्ये चमचाभर तेल घालायचं. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी तडतडली की वरतून जिरे घालायचे. जिरे छान तडतडले की लगेच आपण बारीक कट केलेली जी हिरवी मिरची आहे ना तर ती टाकायची. एक बारीक कट केलेला कांदा टाकायचा आणि छान असं परतवून घ्यायचं. छान असं परतलं की आपल्याला पुढच्या ज्या भाज्या आहेत बारीक कट केलेली शिमला मिरची, बारीक कट केलेला टोमॅटो घालायचा. त्यानंतर बारीक कट केलेला साल काढून बारीक कट केलेला बटाटा घालायचा. अर्धी वाटी मटार आणि अर्धी वाटी शेंगदाणे घालायचे आणि ह्या ज्या भाज्या आहेत त्याचा कच्चा पण निघून जाऊपर्यंत आपल्याला ह्या भाज्या तेलामध्ये पलटी पलटी आलटी पलटी आलटी पलटी करत राहायचे. म्हणजे त्याच्यामध्ये तेल जो आहे त्याच्यामुळं त्या भाज्या ज्या छान अशा परतल्या पाहिजे तेलामध्ये. भाज्या छान अशा परतवून घ्यायच्या. भाज्या परतल्या की लगेच आपल्याला त्याच्यामध्ये मसाले घालायचे आहेत. मग मसाल्यामध्ये तुम्हाला कुठले कुठले मसाले घालायचे आहेत तर मी इथं हळद घातलेली आहे, गरम मसाला घातला आहे, कांदा लसूण मसाला घातला आहे आणि लाल तिखट घातले, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. तुम्ही याच्यामध्ये धनिया पावडर आणि जिरा पावडर पण घालू शकता. चिमूटभर हिंग पण तुम्ही इथं घालू शकता. त्यानंतर छान मसाले पण तेलामध्ये आलटीपलटी आलटीपलटी करायचे. मस्त तेल सुटेपर्यंत मसाले जे आहेत ना तेलामध्ये परतवून घ्यायचे. त्या सर्व भाज्या ज्या आहेत त्या ते बघू शकता मस्त भाज्या परतल्या की आपल्याला काय करायचं ना, स्वच्छ धुवून घेतलेले जे तांदूळ आहेत ना ते घालायचे. एक वाटी तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि लगेच भाज्याला तेल सुटलं की आपल्याला हे स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ जे आहेत ते वाटीभर ते घालायचे आणि मस्त असं भाज्यामध्ये परतवून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. हे जे आहे ना मस्त असं आलटीपलटी आलटीपलटी करून घ्यायचं. मस्त एकजीव झालं की लगेच आपल्याला काय करायचं ना याच्यामध्ये कोमट किंवा नॉर्मल पाणी पण तुम्ही इथं घालू शकता. फक्त गॅसची फ्लेम जर नॉर्मल पाणी घालणार असेल तर गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि जर कोमट पाणी घालणार असेल तर मीडियम ठेवायची. तर बघू शकता अशा प्रकारे मी इथं 2 ग्लास पाणी इथं घातलेलं आहे आणि मस्त असं 4 ते 5 मिनटासाठी कढईमध्ये छान शिजवून द्यायचं. नंतर झाकण ठेवायचं आणि वाफाळता गरमागरम खिचडी जो आहे ते बनवून तयार होती. तर अशा प्रकारे आपली खिचडी बनवून तयार झालेली आहे. मस्त भाज्यांची खिचडी तुम्ही पण एकदा नक्की बनवून पहा. कढईमध्ये पण एकदम सळसळीत अशी खिचडी बनवून तयार होते. एकदा बनवून पहा आणि पापड लोणच्यासोबत खा. आणि आवडला असेल तर लाईक करून जायला विसरू नका. सबस्क्राईब पण करा चॅनलला.